हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. दिवाळी म्हणजे रोषणाई, दिवाळी म्हणजे उजेड, प्रकाश, दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण. तर आज आपण पाहणार आहोत की पाण्यावर चालणारे दिवे कसे बनवायचे आणि अगदी तुम्ही म्हणू शकता कमीत कमी खर्चात किंवा खर्चच नाही, अगदी घरात जे आपल्या सामान अवेलेबल असतं त्याच्यातच आपल्याला हे दिवे बनवायचे आहेत. तर जास्त वेळ न लावता आता डायरेक्ट आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी बघूया याच्यासाठी साहित्य आपल्याला काय काय लागणार आहे. तर असे बाउल किंवा ग्लास घ्यायचे आहेत आपल्याला, काचेचे जे पण तुमच्याकडे आहे तुम्ही घेऊ शकता. तर बाउल आणि ग्लास घेतलेले आहेत. त्यानंतर फुलं घेतलेली आहेत थोडीशी. हे पोस्टल कलर्स आहेत जे आपले लहान मुलं यूज करतात ड्रॉइंग करण्यासाठी, तेच घेतलेले आहेत. तर कुठल्याही कलरचं तुम्ही घेऊ शकता. मी ते लाल, हिरवा, पिवळा, निळा घेतलेला आहे. थोडंसं तेल लागणार आहे आपल्याला आणि प्लास्टिकचे असं कागद लागणार आहे. कुठल्याही प्लास्टिकचा पेपर थोडासा जो असं कडक असतो रॅप केलेला कुठल्याही वस्तूला वगैरे, तर तो घ्यायचा आहे आपल्याला. आणि कापसाची वाती, इतकंच सामान आपल्याला लागणार आहे. हा जो प्लास्टिकचा कागद आहे याला आपल्याला स्क्वेअरमध्ये कापून घ्यायचा आहे, कट करून घ्यायचा आहे. कसंही करा. तर इथे मी आता स्क्वेअरमध्ये कट करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला स्क्वेअर किंवा गोल तुम्हाला जसा हवा शेप तसं तुम्ही करू शकता. आता हे जे स्क्वेअर आपण बनवून घेतले याला मधोमध होल करून घ्यायचं आहे. अगदी छोटंसं करायचं आहे जेणेकरून वात याच्यात जाईल एवढंच होल आपल्याला असं करायचं आहे. जास्त मोठं होल केलं तर मग वात त्याच्यात लूज होईल. सुईने पण करू शकता, पण पेपर फाटण्याची शक्यता आहे, त्यामुळे असं छोटंसं आपल्याला अगरबत्तीनेच करायचं आहे. केअरफुली करायचं आहे, जास्त मोठं व्हायला नको. बघा अशा पद्धतीने याच्यात आपल्याला वात घालायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने वात घालून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण सगळ्या वाती लावून घेतलेल्या आहेत. आता या वातींना जो पुढचा भाग आहे याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं तेल लावायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता हे जे ग्लास आणि बाउल घेतलेत त्याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. जे पण तुमच्याकडे काचेची भांडी आहे ते यूज करू शकता. आता आपण हे जे कलर्स घेतलेले आहेत ते याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. प्रत्येक पाण्यामध्ये वेगवेगळा कलर. तुम्ही प्लेन पाण्यामध्ये पण हे दिवे लावू शकतात, पण दिवाळी म्हटलं की कसं सगळं कलरफुल असायला हवं, त्यामुळे मग आपण अशा पद्धतीने कलरफुल पाणी बनवायचं आहे.
असं छान कलरफुल पाणी आपण बनवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा अर्धा चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. जास्त तेल टाकण्याची गरज नाही, अगदी अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की हे तेल जे आहे ते वरती तरंगतं, पाण्याच्या वरती तेलाचा लेअर आलेला आहे. आता यामध्ये आपण ज्या वाती बनवलेल्या आहेत त्या अशा हळूच ठेवायच्या आहेत. लक्षात ठेवा, एकदा हे आपण सेट केले ना ग्लास तर त्याच्यानंतर जास्त त्याला हलवायचं नाही, अगदी हळूवारपणे हे ठेवायचं आहे. हे बघा, याच्यात थोडीशी फुलं टाकायची आहेत बाजूने. तर बघा, छान असे पाण्यावर तरंगणारे दिवे आपले तयार झालेले आहेत. हे दिवे आरामात 2 तास चालतात. तर लक्ष्मीपूजनला वगैरे तुम्ही अशा प्रकारे दिवे लावू शकता. अगदी बाजारात पैसे खर्च करून दिवे आणण्याची गरजच नाही. किती छान दिसत आहेत पहा. हे तर मी उजेडात तुम्हाला दाखवते, पण रात्रीच्या वेळी अंधारात तर खूपच सुंदर वाटतील हे दिवे. यावर्षी दिवाळीमध्ये तुम्ही देखील असे पाण्यावर चालणारे दिवे नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.